नमो buddha मित्रांनो आणि मित्रांनो, जय भीम. मित्रांनो, तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे की आजच्या एज्युकेशन सिस्टीमची हालत काय आहे. मित्रांनो, तुम्ही मग आजची परिस्थिती बघा आणि 2000 वर्षापूर्वी असलेल्या बौद्ध राजवटीतील बुद्धिस्ट एज्युकेशन युनिव्हर्सिटीची तुम्ही परिस्थिती बघा. ही परिस्थिती पूर्णपणे वेगळी होती. मित्रांनो, फक्त भारतातले नाही तर पूर्ण जगामधले विद्यार्थी हे भारतामध्ये सर्वोत्तम शिक्षण घेण्यासाठी त्या काळी भारतामध्ये येऊन राहत होते. मग मित्रांनो, तुम्ही विचार कराल की त्यावेळी असलेल्या बुद्ध धर्माच्या युनिव्हर्सिटीमध्ये किंवा एज्युकेशन सिस्टीममध्ये असं काय होतं की सगळे लोक, पूर्ण जगातले लोक ही भारतामध्ये येऊन राहत असे? तर मित्रांनो, त्याचं एकमेव कारण आहे की त्यांनी त्यांच्या एज्युकेशन सिस्टीममध्ये कधी धर्म, जात, भेद हे कधीच आणलं नव्हतं. त्यावेळी हा देश हा पूर्ण नास्तिक होता. मित्रांनो, बुद्धिस्ट काळामध्ये असणारे ह्या युनिव्हर्सिटी इतकं चांगले शिक्षण देत आहे हे काही लोकांना अक्षरशः बघवलं नाही. त्याच्यामुळे त्यांनी मुस्लिम आक्रमकांना बोलवून ह्याची अक्षरशः नासधूस केली. nalanda University सारख्या खूप साऱ्या युनिव्हर्सिटीला अक्षरशः जाळून बेचिराख करण्यात आले. तर त्याच युनिव्हर्सिटींचा आढावा आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधियुग, buddha आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, नंबर 1 वर आहे taxila university. Taxila university ही जगातली पहिली आणि सगळ्यात जुनी युनिव्हर्सिटी आहे. मित्रांनो, ही युनिव्हर्सिटी तुम्हाला पाहायला मिळेल पाकिस्तानमध्ये असणाऱ्या सिंध प्रांतामध्ये. मित्रांनो, या युनिव्हर्सिटीमध्ये वेगवेगळे विषय शिकवले जाईल. त्याच्यामध्ये होते कायदे, भाषा, मेडिसिन, ॲस्ट्रॉनॉमी, मिलिटरी सायन्स, कला. त्यावेळी मित्रांनो असे वेगवेगळे विषय उत्तमरित्या ह्या विद्यार्थ्यांना शिकवले जाईल. मित्रांनो, ही युनिव्हर्सिटी कधी बांधण्यात आली याच्याबद्दल खूप वेगवेगळे असे तर्क आहे. पण मित्रांनो, आतापर्यंत असे कोणीच ठाम सांगू शकलेलं नाही की ही युनिव्हर्सिटी नक्की कोणी बांधली आणि कुणाच्या या कालखंडात बांधली. कारण मित्रांनो, जर आपण इतिहास उघडून पाहिला तर ही युनिव्हर्सिटी गौतम बुद्धाच्या आधीपासून चालत आलेली होती हे आपल्याला त्यांच्या शिलालेखामधून स्पष्ट होते. तसंच मित्रांनो, असे खूप सारे वेगवेगळ्या देशातील लोक या देशाला भेट देऊन गेले होते, तर त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये हे नमूद करून ठेवलेले आहे. त्याच्यामुळे ही युनिव्हर्सिटी सगळ्यात जुनी आहे हे स्पष्ट होते.
मित्रांनो, तक्षशिला या युनिव्हर्सिटीमध्ये खूप मोठे असे गुरु आणि कुलगुरू होऊन गेले होते. त्याच्यामध्ये होते पाणिनी आणि कुमारलता. कुमारलता हे खूप मोठे चायनीज मोंक होते. मित्रांनो, तक्षशिला युनिव्हर्सिटीमध्ये खूप अशा मोठ्या व्यक्तींनी शिक्षण घेतले होते. त्याच्यामध्ये कोण होते माहिती आहे? त्याच्यामध्ये होते राजा प्रसेनजित. राजा प्रसेनजित तेच की ज्यांनी बुद्ध धर्म पहिल्यांदा अनुसरला होता आणि बुद्ध धर्माची शिक्षा ही बुद्धांकडून घेतली होती. तसेच मित्रांनो, अंगुलीमाल. हा मित्रांनो, अंगुलीमाल तोच की गौतम बुद्धांनी ज्याचं मनाचं परिवर्तन केलं आणि त्याला अंगुलीमालवरून त्याला अहिंसक नावाची पदवी देऊन त्याचं रूपांतर एका बुद्धिस्ट भिक्षूमध्ये केले. त्याच अंगुलीमालाने याच युनिव्हर्सिटीमधून शिक्षण घेतले होते. तसेच मौर्य साम्राज्याची पायाउभारणी करणारे चंद्रगुप्त मौर्य यांनी सुद्धा याच युनिव्हर्सिटीमध्ये पूर्ण शिक्षण घेतले होते. तसंच मित्रांनो, या युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेतले होते जीवक याने. जीवक म्हणजे तेच की जे गौतम बुद्धाच्या काळात होऊन गेले आणि गौतम बुद्धाचे पर्सनल असे डॉक्टर होते. मित्रांनो, दुसऱ्या नंबरवर आहे ती म्हणजे nalanda University. मित्रांनो, ही nalanda University तुम्हाला बिहारमध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, nalanda University ही अलेक्झांडर कनिंगहॅम यांनी 18व्या शतकामध्ये उत्खननामधून शोधून काढलेली होती. मित्रांनो, एक विशेष गोष्ट म्हणजे या युनिव्हर्सिटीमध्ये त्रिपिटकाचे खूप उत्तम शिक्षण दिले जात होते. मित्रांनो, ही युनिव्हर्सिटी ही कधी बांधली गेली होती हे सुद्धा आपल्याला पुराव्यानिशी सांगता येणार नाही, पण गुप्त वंशाच्या काळामध्ये या युनिव्हर्सिटीचा जीर्णोद्धार झाला होता. मित्रांनो, nalanda University ही परकीय विद्यार्थी आणि भिक्षूंचे शिक्षण घेण्याचे सर्वात आवडतीचे स्थान होते. nalanda University ही महायान बुद्धिझम शाखेची एक महत्त्वाची शाखा होती. या युनिव्हर्सिटीमध्ये जे विषय शिकवले जाई ते असे होते की व्याकरण, गणित, भाषा, कला, रसायनशास्त्र, मेडिसिन, तसंच मिलिटरी सायन्स असे खूप सारे विषय या एज्युकेशन सिस्टीममध्ये किंवा या नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये शिकवले जाई. मित्रांनो, खूप सारे स्कॉलर हे नालंदा युनिव्हर्सिटीमधून शिकून गेले. त्याच्यामध्ये होते हेनसांग हा चायनीज यात्रीसुद्धा ह्याच युनिव्हर्सिटीमधून शिकून गेलेला होता. धम्मपाल, धम्मकीर्ती, नागार्जुन तसेच वसुबंधूसुद्धा याच युनिव्हर्सिटीमधून शिकलेले होते. तसंच मित्रांनो, त्या काळामध्ये मेडिसिन या क्षेत्रामध्ये खूप मोठी अशी उन्नती करणारे चिकित्सक चरक यांनी सुद्धा याच युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेतले होते. आणि मित्रांनो, तिसऱ्या शतकामध्ये जेव्हा चायनीज यात्री फाहियान हा जेव्हा भारताच्या भेटीवर आला होता त्यावेळी त्याने नालंदा विश्वविद्यालयाला भेट दिली होती आणि तो ज्या काळामध्ये आला होता त्यावेळी गुप्त वंशाचा काळ हा सुरू होता. त्याच्यामुळे गुप्त वंश हा बुद्धिस्ट वंश आहे हे त्यावेळी सिद्ध झालेले होते. आणि nalanda University ही किती मोठी युनिव्हर्सिटी आहे प्रचिती त्याला आली होती आणि ते त्याने त्याच्या नोट्समध्ये लिहून ठेवलेले होते आणि त्याच्यामुळेच हा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, नालंदा युनिव्हर्सिटीला गुप्ता एम्पायर तसेच पशुपती डायनेस्टी आणि पाला एम्पायर या सगळ्यांचा सपोर्ट होता. मित्रांनो, 12व्या शतकापर्यंत ही युनिव्हर्सिटी एकदम उत्तमरित्या चालली होती. परंतु जेव्हा bakhtiyar khilजीने या देशावर आक्रमण केलं तेव्हा त्याच्या सैन्याने ही सगळी युनिव्हर्सिटी जाळून टाकली गेली. जर तुम्ही सायन्स जर्नीचे चॅनल बघितले किंवा डॉक्टर विलास खरात यांची पुस्तकं वाचली तर तुम्हाला नक्की कळेल की त्याला ह्या युनिव्हर्सिटी कोणी बरबाद करायला सांगितल्या होत्या. मला ह्याच्यावर जास्त बोलायचं नाही, तर आपण जाऊया तिसऱ्या अशा बुद्धिस्ट युनिव्हर्सिटीकडे. मित्रांनो, विक्रमशिला युनिव्हर्सिटी ही तुम्हाला बिहारमध्ये भागलपूर या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, विक्रमशिला युनिव्हर्सिटी ही सगळ्यात महत्त्वाची युनिव्हर्सिटी होती, कारण 9व्या शतकामध्ये राजा धम्मपाल याने बांधली होती. राजा धम्मपाल हा पाला एम्पायरचा सगळ्यात महत्त्वाचा राजा होता. मित्रांनो, विक्रमशिला युनिव्हर्सिटीमध्ये खूप साऱ्या महत्त्वाच्या व्यक्तींनी शिक्षण घेतले होते. त्याच्यामध्ये होते भिक्षू अतिसा, तसेच मैत्रीपाला, रत्नाकर सन्नती. मित्रांनो, आपल्याला या युनिव्हर्सिटीबद्दल तेव्हा माहीत पडले जेव्हा BP Sinha हे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचे एक मोठे अध्यक्ष ज्यांनी उत्खनन केले बिहारच्या भागलपूरमध्ये, तेव्हा आपल्याला या साईटबद्दल, या बुद्धिस्ट युनिव्हर्सिटीबद्दल आपल्याला माहिती पडले. मित्रांनो, चौथ्या नंबरवर आहे रत्नागिरी युनिव्हर्सिटी. मित्रांनो, ही युनिव्हर्सिटी तुम्हाला ओडिसामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, या युनिव्हर्सिटीचे निर्माण गुप्त राजांनी 5व्या शतकामध्ये केले होते. मित्रांनो, या युनिव्हर्सिटीमध्ये खूप सारे विषय शिकवले जाई, पण सगळ्यात महत्त्वाचा अभ्यासक्रम होता तो म्हणजे योगा अभ्यास या युनिव्हर्सिटीमध्ये खूप चांगल्या प्रकारे शिकवला जाईल. मित्रांनो, रत्नागिरी युनिव्हर्सिटी ही बौद्ध धर्मातल्या महायान आणि वज्रयान पंथाची महत्त्वाची शाखा होती. मित्रांनो, जेव्हा या युनिव्हर्सिटीचे उत्खनन झाले तेव्हा खूप साऱ्या व्यक्तींच्या मूर्ती भेटल्या. तिथे मूर्ती भेटल्या पंसिका, तोरा, वज्रपाणी, अवलोकितेश्वर आणि मंजुश्री यांच्या. मित्रांनो, याच्याने हे सिद्ध होते की रत्नागिरी युनिव्हर्सिटी ही खूप मोठी बौद्ध धर्माची युनिव्हर्सिटी होती. मित्रांनो, 5व्या नंबरवर आहे पुष्पगिरी युनिव्हर्सिटी. मित्रांनो, ही युनिव्हर्सिटी तुम्हाला ओडिशामधल्या जयपूर या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, सगळ्यात जगप्रसिद्ध चायनीज यात्री हेन सांग यांनी जेव्हा भारताला भेट दिली होती तेव्हा तो या युनिव्हर्सिटीमध्ये भेट देऊन गेला होता. आणि म्हणूनच मित्रांनो, या युनिव्हर्सिटीचे पुरावे त्यांनी त्याच्या लेखनामध्ये नमूद केले आणि जगाला या युनिव्हर्सिटीबद्दल माहिती पडली. मित्रांनो, जेव्हा पुष्पगिरी युनिव्हर्सिटीच्या जागेवर जेव्हा उत्खनन सुरू होते तेव्हा आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांच्या लोकांना सम्राट अशोकाने बांधलेले 10 असे सुंदर स्तूप भेटली. सहाव्या नंबरवर आहे वल्लभी युनिव्हर्सिटी. मित्रांनो, ही युनिव्हर्सिटी तुम्हाला गुजरातमधल्या भावनगर या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, वल्लभी युनिव्हर्सिटी ही हिनयान या बुद्धिस्ट पंथाची ही एक महत्त्वाची शाखा होती. मित्रांनो, या युनिव्हर्सिटीचे निर्माण इसवी सन नंतर 6व्या शतकामध्ये झाले होते. तर ही युनिव्हर्सिटी 14व्या शतकापर्यंत अक्षरशः जिवंत होती. या युनिव्हर्सिटीमध्ये महत्त्वाचे विषय शिकवले जात होते, ते म्हणजे थिओलॉजी, लॉ, बिझनेस, ॲग्रिकल्चर.
मित्रांनो, वल्लभी युनिव्हर्सिटी ही हुबेहूब नालंदा युनिव्हर्सिटीसारखीच होती. याचे वर्णन भारतामध्ये आलेल्या चिनी प्रवासी इत्सिंग याने त्याच्या आत्मचरित्रामध्ये किंवा त्याच्या नोट्समध्ये हे लिहून ठेवलेले आहे. तसेच चायनीज यात्री हेनसांग यांनी सुद्धा ही युनिव्हर्सिटी व्हिजिट केलेली होती आणि याची सुद्धा नोंदी त्याच्या पुस्तकामध्ये आपल्याला मिळतात. मित्रांनो, मैत्रिया हा बुद्धिस्ट राजाने या युनिव्हर्सिटीला त्याचा सपोर्ट आणि पाठिंबा दिला होता. मित्रांनो, 7व्या नंबरवर आहे विक्रमपूर युनिव्हर्सिटी. मित्रांनो, विक्रमपूर युनिव्हर्सिटी ही सगळ्यात महत्त्वाची बुद्धिस्ट युनिव्हर्सिटी होती. तुम्हाला बांगलादेशमधल्या ढाका या जिल्ह्यातल्या मुन्शीगंज या भागात तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही युनिव्हर्सिटी पाला एम्पायरमधल्या धम्मपाला या राजाने बांधलेली होती. मित्रांनो, ही युनिव्हर्सिटी एवढी मोठी होती की 27 एकरामध्ये ही युनिव्हर्सिटी पसरलेली होती आणि 177 संघराम याच्यामध्ये बांधलेले होते. मित्रांनो, 9व्या नंबरवर आहे जगद्दला Buddhist University. मित्रांनो, ही युनिव्हर्सिटी तुम्हाला बांगलादेशमधल्या हरिपूर या राज्यामध्ये पाहायला मिळेल. ही युनिव्हर्सिटी बांधली गेली होती इसवी सन नंतर 10व्या शतकामध्ये आणि त्याचे निर्माण केले होते राजा रामपाला, जो पाला एम्पायरचा महत्त्वाचा राजा होता. मित्रांनो, जगद्दला युनिव्हर्सिटी ही वज्रयान पंथाची महत्त्वाची शाखा होती. मित्रांनो, जगद्दला युनिव्हर्सिटीचा खूप एक महत्त्वाचा इतिहास आहे, तो म्हणजे काश्मीरी बुद्धिस्ट स्कॉलर आणि बुद्धिस्ट भिक्षू जे नालंदा युनिव्हर्सिटीचे कुलगुरू होते, जेव्हा मुस्लिम आक्रमकांनी nalanda University जाळली होती तेव्हा ते पळून याच युनिव्हर्सिटीमध्ये येऊन थांबले होते आणि इथूनच ते तिबेटला निघून गेले होते. त्यामुळे तुम्हाला मित्रांनो याची प्रचिती येईल की मुस्लिम आक्रमकांनी केवढा मोठा हल्ला या युनिव्हर्सिटीवर केला होता आणि तसेच त्याला पाठबळ देणारे देशातले काही लोक होती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधली शेवटची आणि 10व्या नंबरवर आहे ओदांतपुरी युनिव्हर्सिटी. मित्रांनो, तुम्हाला ही युनिव्हर्सिटी बिहार शरीफमध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, ही युनिव्हर्सिटी राजा गोपाला एक याने 8व्या शतकामध्ये बांधली होती आणि तो पाला एम्पायरचा महत्त्वाचा राजा होता. मित्रांनो, शेवटी या सुद्धा युनिव्हर्सिटीला बख्तियार खिलजीने जाळून टाकले आणि अगदी हिला बेचिराख केले. ही युनिव्हर्सिटी मित्रांनो नालंदानंतर दुसरी सगळ्यात जुनी युनिव्हर्सिटी म्हणून ओळखली जाते. अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही 10 अशा Buddhist University बघितल्या आणि तुम्हाला हेही कळलेलं आहे की किती चांगल्या आणि किती उपयुक्त अशा युनिव्हर्सिटी या भारताला लाभलेल्या होत्या. या बुद्धिस्ट काळामध्ये भारताबाहेरचे लोकसुद्धा इथे शिक्षण घ्यायला येत होते, पण कालांतराने काही लोकांना याचं वैभव बघवलं नाही आणि त्यांनी आक्रमण करून या सगळ्या युनिव्हर्सिटीची राख केली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला नक्की चांगला वाटला असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा.